Live Maharashtra digital news, हक्कासाठी लढणाऱ्यांचा बुलंद आवाज.
ब्रेकिंग न्यूज, परभणी से इस वक्त की बड़ी खबर. परभणीत दिव्यांगांचा संताप, न्यायासाठी प्रशासनाकडे धाव. जिल्ह्यातील दिव्यांगांच्या न्याय्य हक्कांकडे प्रशासनाचे दुर्लक्ष होत असल्याने अखेर दिव्यांग संघटना आक्रमक झाल्या आहेत. महाराष्ट्र राज्य दिव्यांग विकास आयोगाचे प्रदेश प्रमुख सुनील मुळगीर यांच्या नेतृत्वाखाली दिव्यांग बांधवांनी जिल्हाधिकाऱ्यांना ठणकावलेलं निवेदन देत तात्काळ उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. निवेदनात दिव्यांगांनी स्पष्ट इशारा दिला आहे की सध्याची फक्त पाचशे रुपये पेन्शन ही अत्यंत अपुरी असून ती वाढवून किमान एक हजार पाचशे रुपये करण्यात यावी. दिव्यांगांना स्थानिक संस्थांमध्ये रोजगाराच्या संधी उपलब्ध करून द्याव्यात. शासनाच्या विविध योजनांमध्ये दिव्यांगांना प्राधान्य द्यावे. जिल्हा स्तरावर दिव्यांग दिनाचे भव्य सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करावेत. दिव्यांग प्रतिनिधींनी संताप व्यक्त करत म्हटले की आमच्या मागण्या वर्षानुवर्ष प्रलंबित आहेत. प्रशासनाने आता फक्त आश्वासनं न देता प्रत्यक्ष कृती दाखवावी, अन्यथा आम्ही तीव्र आंदोलनाचा मार्ग स्वीकारू. सुनील मुळगीर, महाराष्ट्र प्रदेश प्रमुख, दिव्यांग विकास आयोग यांच्या नेतृत्वाखाली सादर केलेल्या या निवेदनाने प्रशासनाच्या कानांवर घंटा वाजवली आहे. आता शासनाने या मागण्यांची तात्काळ दखल घेऊन ठोस पावले उचलावीत, अशी सर्वत्र मागणी होत आहे.
आज जे भाजप दिव्यांग विकास आघाडीच्या वतीनं आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन दिले की बाबा जे जिल्ह्यामध्ये दिव्यांगाचे संजय गांधी निराधार जी पेन्शन योजना काही दिव्यांगाला अडीच हजार, काही दिव्यांगाला दीड हजार मिळत आहे, त्याच्यामुळे असा भेदभाव न करता सर्वांना सरसकट देण्यात यावं, जेणेकरून आणि दिव्यांगाला जे खरे दिव्यांग अंत्योदय योजनेपासून वंचित आहेत, कारण त्याला उ- उदरनिर्वाहाचं कुठलंही साधन नसताना शासनानं पस्तीस किलो धान्य जे अंत्योदय योजनेमध्ये मिळते ते गरज असताना त्या दिव्यांगाला नाही आणि खोट्या दिव्यांगाला तुम्ही अंत्योदय द्यायले म्हणजे हे कोणता भेदभाव असा काम चालू आहे बाबा की किती वर्ष दिवसापासून प्रॉब्लेम चालू आहे, कारण खरे दिव्यांग आज बी वंचित आहेत जिल्ह्यामध्ये. आज महानगरपालिका असो, त्याच्याकडे पा दिव्यांगाचा राखीव पाच टक्के निधी असतो, ते सुद्धा दिव्यांग महानगरपालिका एवढी आपली झाली मात्र एक रुपयासुद्धा द्यायला त्याला वेळ नाही, म्हणजे बजेट नाही म्हणतात आमच्याकडे, पगारीचा आम्हाला करायला पैसे नाहीत. मग इतका खर्च करायला कशावर करायचे तुम्ही? आज जर वसुली करतात तुम्ही शंभर टक्के, मग त्याच्यातून उत्पन्नाच्या पाच टक्के द्यायला काय अडचण आहे? आज तुमचं बजेट किती आहे हे सुद्धा महानगरपालिका सांगत नाही दिव्यांगाला की दरवर्षी किती बजेट आम्ही खर्च करायला. ही दुर्दैवी गोष्ट आहे आज परभणी महानगरपालिकेची. मिळाले मिळाले मात्र काही जणाला दीड हजार मिळाले, काही जणाला अडीच हजार मिळाले.
अडीच अडीच हजार. जिल्हाधिकारी महोदयांना आश्वासन दिलं की ज्या शासकीय कार्यालयामध्ये पहिलं दिव्यांगाला जाण्या येण्यासाठी रॅम्प उपलब्ध करून द्या, त्यानं तात्काळ ॲक्शन घेतलेली आहे. आणि जे जिल्हा सक्षमीकरण जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण कार्यालय ज्या जुन्या जिल्हा समाज कल्याण कार्यालयामध्ये होतं असताना विनाकारण अधिकाऱ्यांनी मनमानी करून आज जायकवाडी वसती सामाजिक न्याय भवन इथं नेलेलं आहे. आता रेल्वे स्टेशन बसस्टँडपासून जवळ पाहिजे की नाही दिव्यांगांना जाण्या येण्यासाठी, तर जाणून बुजून दिव्यांगाची हेळसांड करायची जिल्हा समाज कल्याण आपलं जिल्हा सक्षमीकरण अधिकारी यांना, कारण दिव्यांगांनी जास्त करून कार्यालयात आलेच नाहीत पाहिजेत, पक्षी कागदावर योजना लाटीत आले पाहिजे अशा ह्याच्या हेतूने त्यानं कार्यालय दूर नेलेलं आहे. आमचं म्हणणं होतं माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी तत्काळ सांगितलं की हे कार्यालय ज्या जुन्या ठिकाणी होतं तिथंच स्थलांतरित करण्यात यावं म्हणून. ग्रामपंचायतला दिव्यांग आज स्वतः मोलमजुरी करून घरपट्टी नळपट्टी भरत असताना त्याला एक रुपयासुद्धा महानगर नगर परिषद आपलं ग्रामपंचायत एक रुपयासुद्धा निधी देत नाही, ही दुर्दैवी गोष्ट आहे. आणि ग्रामसेवक सांगतो की आमच्याकडे बजेटच नाही, मग आता हे स्वतः लाभार्थी भरून सुद्धा त्याला जर पाच टक्के निधी मिळत नसेल.
सर, पुन्हा कधी या महिन्याचं पेमेंट माझ्याकडे आलेलं नाही. माझं गाव ग्रामीण भागात आहे, जिंतूर तालुका, मसोबा विठ्ठल.
कोणतं गाव?
आज पी पी एम किसान योजनेअंतर्गत दिव्यांगांना पहिलं प्राधान्य द्या म्हणून घर योजनेमध्ये प्राधान्य द्या, मात्र ग्रामसेवक महोदय दिव्यांगाला न देता जनरल लोकांना देत आहेत आणि त्याच्यात दिलं तर दिव्यांगाचं घर पाया उभारणीसाठी जे पहिला हप्ता पडतो ते हप्ता टाकतात आणि बाकीचे हप्ते रोखून धरलेत इंजिनियर आणि ग्रा ग्रामसेवक. आणि जे आता दिव्यांगांना घर बांधायचं तर कसं, तर आता त्याला जर पैसे जे हप्ता पडल्यानंतर पुढचा जे बेसिक आहे घराचं ते पूर्ण करीन ना. काही ठिकाणी आता रेती बंद होती, तर रेती बंद असल्यामुळे काही बांधकाम बंद होते, तर मग रेती आता चालू ज्यावेळेस होईल त्यावेळेस दिव्यांग घर बांधतात ना. आता इटाचे भाव रेतीचे भाव काय भाव आहेत तर तुम्ही सांगा मला, निश्चित घर घरकुलाला रक्कम किती द्या जाते हेच शासन क कळव देण्यात आले. आणि दिव्यांगाच्या खात्यात टाकायला किती एक लाख वीस हजारच, एक लाख वीस हजार बेसिमेंट तरी होते का मला सांगा ना. तर जसं पी एम आवास योजनेचे एक दोन लाख वीस हजार रुपये त्याप्रमाणे दिव्यांगाला सुद्धा तीच रक्कम देण्यात यावी ही आमची मागणी आहे.